आलेली केबल कार आणि ही अशी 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 आणि वरती नारळ असं पण आहे आणि इथं कोंबडा पण आहे. जसं आपण एकविरा देवीला कोंबडा कापतो तसंच असं मला असं वाटतंय. ही आपली संस्कृती आहे, ही आपली पिढी आहे जी संस्कृती. कुठले दादा? नाशिकचे? सोलापूरचे आहे का? जी इच्छा पूर्ण करते अशी ही देवी आहे. त्यामुळे मनोकामना कुणाला वाटत नाही की पूर्ण व्हायला पाहिजे, प्रत्येकाला वाटते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत ना? तर मित्रांनो, आज नवीन दिवस आहे आणि पुन्हा एकदा एक नेपाळचा नवीन नवीन सिरीजमधला नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ आहे या ठिकाणी असलेल्या मनोकामना देवीचा, या ठिकाणी असलेल्या मनोकामना मंदिराचा. मित्रांनो, काठमांडूपासून पोखराला जात असताना मुख्य हायवेवरतीच असलेलं हे मनोकामना मंदिर आहे आणि हे का बघितलं पाहिजे तर मित्रांनो, या बघण्यामागचं एक कारण म्हणजे या ठिकाणी हे मंदिर जे आहे उंच डोंगरावरती वसलेले आहे आणि तिथं जाण्यासाठी तुम्हाला मिळते केबल कार. आणि ही केबल कारचा अनुभव अभूतपूर्व आहे, कारण की तुम्ही जसजसं केबल कारला वर जातात तसं तसं वरनं दिसणारा नजारा हा खरं तर पाहण्यासारखा आहे. मनोकामना देवी म्हणजेच पार्वतीचा अवतार म्हणून इथं ओळखलं जातं आणि हे हिंदूंचं एक मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चला तर आपण याच मनोकामना मंदिराला जाणार आहोत आणि आपली सुद्धा काही मनोकामना आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती पाहत असाल आणि संपूर्ण सिरीजसुद्धा पाहत असाल आणि सिरीज आवडत असेल तर नक्कीच मला कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण करूया सुरू आजचा हा व्हिडिओ. पहिल्यांदा जाऊया तिकीट घराकडे. तर आता आपण जाणार आहोत तिकीट घराकडे आणि तिकीट घराकडे जात असताना तुम्हाला इथे एक बोर्ड पाहायला भेटेल की ही जी राईड्स आहे ही सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजल्यापर्यंत आहे आणि दुपारच्या वेळेस त्यांचा जेवणाचा जो टाईम आहे तो आहे 12 ते 1:30 वाजल्यापर्यंत. हे लक्षात घ्या, इथं येण्या अगोदर सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजल्यापर्यंतचा या केबल कारचा वेळ आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा इथं तिकीट काढावं लागतं. हे तिकीट हे जे इथं लोकल लोक आहे ह्यांच्यासाठी वेगळे आहे आणि इंडियनसाठी वेगळे आहे. इंडियन लोकांना 670 रुपये इतकं आहे, तर इथल्या नेपाळी लोकांना 770 इतकं आहे. तर तुम्ही इथं तिकीट काढून घेतल्यानंतर तुम्हाला गाडी पार्क करायची आहे. गाडी पार्क करण्यासाठी तुम्हाला 50 रुपये प्रत्येक तासाला गाडीला पार्किंग द्यावे लागते. हे बघू शकता, इथं तिकीट काढायचं आहे तुम्ही आणि तिकीट काढून नंतर नेमके महाराष्ट्रातले लोक इथं आता आलेले दिसतात ते. तर तिकीट काढून झालेलं आहे आपलं आणि तिकीट काढल्यानंतर तुम्हाला इथं बाजूलाच असलेल्या या इथनं आतमध्ये एंट्री करायची आहे इथनं. तर असं बघू शकता, ही पार्किंगची व्यवस्था आहे. मेन रोडपासून तुम्हाला इथं यायचं आहे आणि हा नजारा बघू शकताय वरचा. इथं पण गाडी पार्क करू शकताय आणि इथं वॉशरूमची पण सुविधा आहे. हे बघू शकताय, वॉशरूम बिशरूमसाठी जायचं असेल तर. आजीबाई पण चाललेली आहे. कुठले दादा? नाशिकचे? सोलापूरचे आहे का? तर आपण इथं तिकीट आता दिलेलं आहे आणि चाललोय आतमध्ये.
तर ही आहे एंट्री. तिकीट फाडून दिल्यानंतर आपल्याला ग्रुप ग्रुपने जायचं आहे. आत्ता थोडीशी गर्दी कमी आहे, त्यामुळे आपल्याला लगेच नंबर लागणार आहे, जास्त गर्दी नाही आहे. वरती मंदिर आहे, त्यामुळे वेगळा अनुभव आहे वर जाण्याचा. आणि त्यातल्या त्यात ही असलेली cabel car, त्यामुळे तर तो अतिउत्तम होणार आहे आपला वरचा प्रवास. चला तर केबल कारचा अनुभव घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर इकडे आले तर नक्कीच नेपाळला आल्यानंतर रस्त्यावरती जे ज्यावेळेस तुम्ही पोखरा काठमांडूवरून पोखराला जाता त्या रोडलाच हे मंदिर आहे. त्यामुळे रोड टच असल्यामुळे अनेक लोक या मंदिराचं दर्शन घेतातच. नेहमीप्रमाणे जी गर्दी असते तेवढी नाही आहे, थोडीच गर्दी आहे. आपण आतमध्ये जाऊ शकतो. ॲम्बियन्स पण बघू शकताय, छान असा ॲम्बियन्स आहे. बाजूला डोंगर आहे, वरती हिरवीगार झाडी आहे. हा नजारा पाहत पाहत तिकीट काढताना भारी वाटतंय. आणि इथं बघा काही वॉटरफॉलसुद्धा आहे. आपली महाराष्ट्रातले लोक आहे, संस्कृती आहे, ती सगळी लगेच ओळखतात. टोपी, नऊवारी साडी आणि मस्तकी टिळा, ही आपली संस्कृती आहे. ही आपली पिढी आहे जी संस्कृती बाहेर आपल्याला लोकांना बघायला भेटते. आता ही लुप्त होत चाललेली संस्कृती आहे, परंतु कारण की कोण आता पायजमा, शर्ट, टोपी असं कोण घालत नाही, सगळी जीन्सवरती आलं. नाही तिकीट गर्दी आहे, परंतु पटपटा लोक जातात आहे, कारण की जे cabel car आहे ती कंटिन्यू फिरत असते, त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये बसण्यासाठी वेळ लागत नाही. फक्त पटपटा बसायचं आहे ग्रुपने. तर लाईन भरपूर आहे, पण लगेच संपते लगेच. तर पोचलेलो आहे फायनल आपण तिथं. आता लागोपाठ जवळ थोडं 1 मिनिटाचं काम राहिलं. तिथं अजून एकदा तिकीट चेक होतं आहे. ते फायनल तिकीट आहे, आपलं रिटर्न्स आहे, त्यामुळं टेन्शन नाही. तर आता 6-6 जण याच्यामध्ये बसतात आहे, त्यामुळे आम्ही जण आहे 4 जण. बघू आता आपण दोघं जण कोण बसतात तिथे. आणि हे आहे आउट आणि हे आहे इन. चलो चलो चल, बसलो फायनली.
ऑटोमॅटिक
व्हिडिओ काढा.
मित्रांनो बघू शकताय आपण जसं जसं वर चाललंय तसंच तुम्हाला वरतून दिसणारा नजारा हा खरं तर पाहण्यासारखा आहे. खाली दिसणारे छोटी छोटी घरं आणि दिसणाऱ्या जसजसं आपण उंची गाठतो तसंच दिसणाऱ्या डोंगर रांगा ह्या पाहण्यासारख्या आहे. आणि आपण जे 640 रुपये दिले ते या राईडसाठी वर ते म्हणजे पैसे वसुले. तर ही राईड आहे ती 2 ते 3 टप्प्यामध्ये जाते. आपल्याला असं खालनं दिसतंय तो एकदम छोटा दिसतो, परंतु तो जास्त टप्प्याचा आहे. मनकामना मंदिर हे नेपाळमधील गंडकी प्रांतातील गोरखा येथील मनकामना गावामध्ये वसलेले आहे. पोखरापासून या मंदिराचं अंतर हे 94 किलोमीटर इतके आहे. तर ह्या टेकडीवरून अन्नपूर्णा आणि जगातील 8व्या क्रमांकाच्या मनसूलचा भाग असलेला बौद्ध हे पर्वत दिसतात. 1998मध्ये ही केबल कार या ठिकाणी करण्यात आली. यासाठी 7.5 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स इतका खर्च आला होता. मित्रांनो, ही जी केबल कार आहे ही थोडी नाही, आपल्याला जी खालनं जाग्यावरनं दिसते आपल्याला ती एकच डोंगर दिसतो, परंतु 2 डोंगर पार करून ही केबल कार येते. त्यामुळे जे काय पैसे दिलेत आपण 670 रुपये आपल्या इंडियन रुपीजमध्ये, ते पैसे फुल वसूल आहे. कारण की इतकी मोठी राईड आहे, एवढी राईड मला नाही वाटत पुढं 660 रुपयात कुठं भेटत असेल म्हणून. ही जी राईड्स आहे मित्रांनो ही तुमची संध्याकाळी 5 वाजता बंद होते, त्यामुळे तुम्ही लवकर या आणि 5च्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करा. आणि ते इथं बघू शकताय आता आपण चाललोय मंदिराच्या बाजूने आणि तुम्हाला सगळ्या बाजूने जे प्रत्येक मंदिरामध्ये पाहायला भेटतं ते आरतीची ताटं, आरतीची टोपली ज्याच्यामध्ये खरं तर फूल, नारळ असं पण आहे आणि इथं कोंबडा पण आहे. जसं आपण एकविरा देवीला कोंबडा कापतो तसंच असं मला असं वाटतंय, पण ते नक्की माहिती नाही आहे. बोकडंसुद्धा आहे. म्हणजे हे सेम आपल्या मंदिरांसारखंच आहे. ज्या ठिकाणी आपली मांढरदेवीची काळूबाई असेल किंवा ते असेल तिकडं सुद्धा अशाच पद्धतीने कोंबडा बकरी कापतात, त्याच पद्धतीने इथं सुद्धा कापतात असं मला वाटतंय. आणि आपण थोडंसं पुढं झालं आपल्याला कळणच नाही. बघू शकता इथे नाश्त्याची वगैरे सगळी सोय आहे, हॉटेलसुद्धा आहे. खालनं पाहिल्यानंतर वाटत नाही. आणि इथं रोडने यायचं असेल तुम्हाला बाय रोड तर 35 किलोमीटरचं अंतर आहे. पण मला असं वाटतं की बाय रोड येण्यापेक्षा तुम्ही याच केबल कारने या, कारण की इथला अनुभव, या केबल कारचा जो एक्सपिरियन्स आहे तो अफलातून आहे. हार वगैरे, परत जेवणाचे बघा समोसे वगैरे. केबल कारमधनं उतरल्यानंतर सुद्धा आपल्याला काही पायऱ्या चढायला लागतात वरती. जास्त दमछाक करणार नाही आहे, परंतु पायऱ्या आहे वर चढण्यासाठी. तर आपण आता पायऱ्या चढतोय.
वर पायऱ्या चढत असताना दोन्ही साईडला दुकानं मात्र भरपूर आहे. खाण्याची दुकानं आहे, शॉपिंग करण्याची दुकानं आहे, सगळंच आहे. खरं तर या देवीला आपण दोन्ही शब्दांनी म्हणू शकतो, मनोकामना मनकामना जी इच्छा पूर्ण करते अशी ही देवी आहे. त्यामुळे मनोकामना कुणाला वाटत नाही की पूर्ण व्हायला पाहिजे, प्रत्येकाला वाटते. त्यामुळे येणारा प्रत्येक भाविक हा देवीपाशी मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठीच येत असतो. काहींच्या मनातली इच्छा पूर्ण जरी झाली असेल म्हणून खरं तर दर्शनासाठी येतात. बघूया आपल्या मनातील इच्छा कुठल्या पूर्ण होतात ते. मला तर वाटतंय 1-2 लाख सबस्क्रायबर व्हावं या वर्षी बरं का. आणि बस एवढीच माझी मनोकामना आहे. झाली तर नक्की परत देवीकडे येईल. टिंगलवाली म्हणलं हो नाही हो, तुमच्या आधी व्हिडिओ करतच राहणार मी. तर फायनली मित्रांनो आपण पोचलोय मंदिराच्या जवळ आणि मंदिर पाहिल्या पाहिल्या नजरेमध्ये बसतंय असं हे मंदिर आहे, बघू शकताय. आणि दर्शनाला किती रांग आहे बघूया आणि आपण दर्शन घ्यायचा प्रयत्न करूया आपण. पण लोक मात्र बघा भरपूर लोक आहे. हे आहे मुख्य मंदिर मनोकामना देवीचं आणि हे बघू शकताय इकडे आणि इकडे असं दोन्ही बाजूला तुम्हाला लोकच पाहायला भेटतात. पण आपण आता मंदिरामध्ये जायचं आहे. आपण आपलं शूज काढायचं इथं, पैसे लागत नाही, आपले आपण ठेवायचं आणि आपलं आपणच घेऊन जायचं. तर चला मंदिराला आपण बघू. दर्शनासाठी आतमध्ये जात असताना आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे मी शूटिंग काढू शकत नाहीये. जे काय आहे ते मी दर्शन घेऊन आल्यानंतर तुम्हाला सांगतो. दर्शनाला रांग भरपूर आहे. आज जरी असं म्हणलं आता की गर्दी कमी आहे, परंतु दर्शनाला मात्र लांबपर्यंत रांग आहे. प्रयत्न करूया लवकरात लवकर आतमध्ये जाण्याचा. तर आतमध्ये जाऊन दर्शन घेतो आणि लगेच येऊन तुमच्याशी गप्पा मारतो. असं म्हटलं जातं की मनकामना मंदिर हे 17व्या शतकात गोरखाच्या दोन राजांच्या काळात बांधले गेले. रामशाह किंवा पृथ्वीपती शाह. गोरखाच्या राणीकडे मनकामना दैवी शक्ती होती, जी फक्त मगर वंशाच्या लखन थापालाच माहिती होती. एक चांगल्या दिवशी राजाने आपल्या पत्नीला मनकामना देवीच्या रूपात पाहिले आणि सिंहाच्या रूपात टिकून राहिले. जेव्हा त्यांनी तिला त्याच्याबद्दल विचारले तेव्हा राजाचा मृत्यू झाला. सतीच्या प्रथेनुसार राणीने आपल्या पतीच्या अंत्यसंस्काराच्या चितेवरती बसून स्वतःचे बलिदान दिले. तिच्या मृत्यूपूर्वी तिने संत लखन थापा मगर यांना सांगितले की ती पुन्हा प्रकट होईल. 6 महिन्यानंतर शेतात काम करणाऱ्या एका शेतकऱ्याने एक दगड फोडला, ज्यामुळे रक्त आणि दुधाचा प्रवाह सुरू झाला. हे ऐकल्यानंतर संत लखन थापा मगर दगड असलेल्या ठिकाणी गेला आणि त्यांनी हिंदू तांत्रिक विधी करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे प्रवाह थांबला. त्यानंतर त्यांनी त्याच ठिकाणी एक मंदिर बांधले, जेणेकरून त्यांच्या इच्छा पूर्ण होतील. आणि तेव्हापासून या मंदिराला मनकामना मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
तर आपण दर्शन घेतलेलं आहे मंदिराचं. आतमध्ये कॅमेरा फोन अलाउड नाही आहे, पण मंदिर खूप सुंदर आहे. आतमध्ये मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. आल्यानंतर दर्शन घेता येईल तुम्हाला जर गर्दी कमी असेल. मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला जितके काही हॉटेल्स आहेत मी तुम्हाला दाखवतोय, तिथे हॉटेलसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही वरती आल्यानंतर तुम्ही इथं राहू स्टे करू शकता. इथल्या हॉटेलची जी प्राईज आहे 2000पासून सुरुवात होते ते 4000पर्यंतचे इथल्या रूम आहे वरती. आणि बघू शकता आजूबाजूला तुम्हाला बरेच हॉटेल पाहायला भेटतील. हे बघा हॉटेल इकडे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये, मंदिर परिसरापासून आपण पाहू शकतो आजूबाजूला तुम्हाला जे डोंगर दिसतात त्याच्यावरती उंचावरती तुम्हाला बर्फ पाहायला भेटतो. जो बर्फ पांढरा सफेद आहे, जो इथनं तुम्हाला पाहण्यासारखा आहे. आणि तुम्ही इथनं त्या मंदिराच्या आजूबाजूला तो नजारासुद्धा इथं पाहू शकता. खरंच तर संपूर्ण नेपाळच सुंदर आहे आणि तुम्ही या नेपाळमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं बघणारी प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळ्या स्वरूपाची आहे. प्रत्येक जे स्थळ आहे ते पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे. कुठल्याही ठिकाणावरती गेलो आपण जिथं तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी त्या देवाची किंवा त्या देवाचे फोटो आपल्याला तिथं विक्रीसाठी भेटतात. परंतु या मंदिरामध्ये जरा वेगळंच आहे. या मंदिरामध्ये तुम्हाला कुठेही मूर्तीचा फोटो बघता येणार नाही आहे ना कशाचा. फक्त तुम्हाला या ठिकाणी मंदिराचा जो बाहेरनं फोटो आहे त्याचीच पूजा केली जाते आणि आतमध्ये गेल्याशिवाय तुम्हाला मूर्ती पाहता येत नाही. त्यामुळं कुठेही तुम्ही गेले तर तुम्हाला एवढंच काय, तर तुम्ही गुगलवरती जरी टाकलं मनोकामना देवी टेम्पल तर याच्यावरती सुद्धा देवीचा कुठलाही फोटो येत नाही. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच की हे असं का की मला सुद्धा माहिती नाही आहे. मी थोडंसं इथं विचारलं पण त्यांचं पण म्हणणं असं आहे की नाही, फक्त मंदिराचीच पूजा केली जाते. असतं प्रत्येक जागचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य असतं. तुम्हाला मंदिराच्या आवारामध्ये अनेक दुकानं दिसतात, शॉप दिसतात, ज्याच्यामध्ये तुम्ही काहीही खरेदी करू शकता जे तुम्हाला आवडतं ते. तर मित्रांनो, तुम्हाला जेवण वगैरे करायचं नंतर 300-350 रुपयापासून ते थाळी आहे नेपाळी आणि वेगवेगळ्या भाज्यासुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता, तुम्हाला सेपरेट ज्या पाहिजे त्या. तर आम्ही काही जेवणार नाही आहे. तर मित्रांनो, बाहेर आलो आपण. बाहेर आल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी cabel car जाते त्याच ठिकाणी एक पॉईंट आहे पाहण्यासारखा, तिथं आपण चाललो आहे. त्या पॉईंटवरनं मग खालचा व्ह्यू दिसतोय आणि सगळी लोक ह्या व्ह्यूला येऊन थांबले ते. चला बघू, केबल कारला गर्दी आहे भरपूर. हा, हे बघा खालचा व्ह्यू, वाव. ही cabel car, cabel car इकडनं आपल्याला दिसन, इकडनं बघू शकतोय जवळ. हे बघा, मित्रांनो, इथं असल्यानंतर तुम्हाला जवळनं केबल कार दिसते. या बघा, आलेली केबल कार आणि ही अशी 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 आणि वरती जब्बर. हे बघा, इकडे गेली. वाव, 3 ते 4 स्टेपमध्ये आहे ही केबल कार. तर आता आपण नंबरला लागतोय, नंबर जास्त आहे त्यामुळे पटापट गेलो तर खाली आपण लवकर उतरू शकतो. तुम्हाला थांबायचं नंतर थांबू शकता 5 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, फायनली आपण उतरलेलो आहे खाली. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही सिरीज जर आवडत असेल तर नक्कीच या सिरीजला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक मराठी माणूस म्हणून. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहणार आहोत आणि नेपाळची सगळी सिरीज पाहायला विसरू नका, कारण की नेपाळचे जेवढे काही व्हिडिओ आहे, जेवढे काही ठिकाण आहे, मी तुम्हाला कव्हर करून दाखवत आहे आणि ती तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या दत्ता म्हाळसकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेवरती. तोपर्यंत बाय बाय.